ओम नमो श्री जगदंबे. ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे. करुण प्रारंभे, करुण प्रारंभे, डफावर थाप तुणतुण्याचा,
डफवर थाप तुणतुण्याचा,
डफावर थाप तुणतुण्याचा,
डफावर थाप तुणतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
राजा शिवबाचं गातो गुणगान.
राजा शिवबाचं गुणगान गान, राजा शिवबाचं गुणगान गान.
अभिनमनचा दुसंताला, अभिनमनचा दुसंताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, तुकारामाला, किसन बाबाला, यादव बाबाला, शाहिरानं साज चढविला,
शाहिरानं साज चढविला,
शाहिरानं साज चढविला. नगर जिल्हा शेवगाव तालुक्याला, मुक्कामी वरुड गावाला, शाहीर अक्षय गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला.
गात पोवाड्याला, गात पोवाड्याला.
जय जयकार महाराष्ट्राचा, जय जयकार महाराष्ट्राचा, शूर शिवबाचा, शंभूराजाचा, शौर्य खळखळले रोमा रोमा, शौर्य खळखळले रोमा रोमा. मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात, मुजरा तुम्हा
करतो स्वाभिमानाला, स्वाभिमानाला.
वंदन दुर्गनाथाला, वंदन दुर्गनाथाला, पायी सोहळ्याला, वंदन विठुरायाला, वंदन विठुरायाला, वंदन पंढरपुराला, वंदन पंढरपुराला, वंदन विठुरायाला, विठुरायाला.
विठुरायाला, विठुरायाला,
विटेवरी उभा जगज्योती, त्या पुंडलिकासाठी चंद्रभागे तटी असे तीर्थक्षेत्र पंढरपूर. रामकृष्ण हरीचा गजर. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताई, सावता महाराज, सेना महाराज. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताई, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताई, सावता माळी.
सावता माळी, सावता माळी.
आणि भागवत धर्माची, आणि भागवत धर्माची फडके पताका रामकृष्ण हरी. राजमाता राजगडाला सकाळीच बसल्या उन्हाला, सहज पाहिलं किल्ले कोंढाण्याला, बोलावून घेतलं महादेवाला, मातेनं निरोप काही दिला, तू जाव रायगडाला, माझा निरोप सांग शिवबाला, जर बसला असाल भोजनाला, जर बसला असाल भोजनाला, हात धुणं यावं राजगडाला, यावं राजगडाला.
या रंगनाला गिरगाजी, या रंगनाला गिरगाजी.
हा महादेव गडावरती आला. आलेल्या महादेवाने छत्रपती शिवाजी राजांना मुजरा केला आणि सांगता झाला राजा, जेवायला बसला असाल तर हात धुण्याकरता राजगडावरती यावं. आणि राजा लगबगीने राजगडावरती गेले, प्रणाम केला मातेला, प्रणाम केला मातेला, त्वरित सांगा कामाला, बोटानं किल्ला दाविला, बोटानं किल्ला दाविला, कोंढाणा मिळाला स्वराज्याला, कोंढाणा यावा स्वराज्याला. यावेळी प्रकार काही झाला, प्रकार काही झाला.
गिरगाजी, प्रकार काय झाला गिरगाजी, प्रकार काय झाला गिरगाजी.
आऊसाहेब, का बोलावलात? शिवबा, समोर पाहिलं का? माझा लाडका गड कोंढाणा, परंतु कोंढाणा स्वराज्यात नाही शिवबा, मला तो किल्ला हवा. आऊसाहेबांची इच्छा. पण एवढ्यात किल्ल्याच्या पायथ्यावरून दोन तीन मावळे गडावरती आले आणि आलेल्या मावळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजाऊ साहेबांना मानाचा मुजरा केला.
एवढ्यात किल्ल्याच्या पायथ्यावरून 2-3 मावळे गडावरती आले. आलेल्या मावळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजाऊ साहेबांना मुजरा केला. आपल्या जवळ आणलेलं पत्र तर राजांच्या हातात दिलं. राजांनी पत्र उघडून पाहिलं, पत्र वाचून पाहिलं. त्या पत्रातील मजकूर असा होता: राजे, श्री कृपेने आमच्या घरी शुभ कार्य आरंभलेलं आहे. बाळ रायबाचं लग्न ठरलेलं आहे. अष्टमीचा मुहूर्त धरलेला. आपण याल, आपल्या पदस्पर्शाने आमचं उंबरठगाव पावन कराल. आपला भगव्या झेंड्याचा शिपाई तानाजी मालुसरे. पत्रातील मजकूर संपला. राजे काहीच बोलले नाहीत. यावरा शेलार म्हणत होता, शोभा का बोलत नाही? तानाजी आपल्या मुलाच्या लग्नाच्या अक्षरा घेऊन आलाय. अष्टमीचा मुहूर्त धरला, यावं लागेल. मामा क्षमा करा शोभाला, कारण याच दिवशी किल्ले कोंढाण्यावर अक्षरा टाकण्याचं वचन आम्ही आत्ताच साहेबांना दिलेलं आहे. आम्हाला येता येणार नाही. हे शब्द ऐकले नरवीर तानाजी मालुसरेने समोर बसले होते, उठून उभे राहिले. राजे, आम्ही असताना तुम्ही लढायला जावं आणि आम्ही लग्नात वरबाप म्हणून मिरवावं हे आम्हाला शोभलं जात नाही. राधे, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाच. आणि तानाजी मालुसरे कसे निघाले? तानाजी वीर चालला, तानाजी वीर चालला, वीर चालला, तानाजी आला गावाला, दारात मांडव सजलेला, हळद लागली होती रायबाला, हळद लागली नवऱ्या मुलाला. पुढे सांगतो प्रकार काय झाला. तानाजी मालुसरेंची पत्नी यांना कळालं, गडावर मावळे आले, पण ते लग्नाला निघत नाहीत. मग अहो ते लढायला चालले कुठं? किल्ले कोंढाणा सर करण्याकरता. तानाजी मालुसरेंची पत्नी पळत आली आणि सांगती झाली नवऱ्याला, अहो मी ऐकलं ते खरं का? काय ऐकलं तुम्ही? काय ऐकलं तुम्ही? अहो तुम्ही म्हणे लढायला जाणार हो. अहो तुम्हाला काही कळतं की नाही? 4 दिवसावर लग्न आलेलं आहे, नक्षत्रासारखी मुलगी आहे, एवढं लग्न पार पाडा आणि नंतर तुम्ही लढायला जा. वेडे, मराठ्याचा धनी संकटात असताना लग्नात वरबाप म्हणून मिरवण्यात मला शोभा वाटत नाही. कपड्यानं तानाजी मालुसरेंच्या पत्नीने कपडे आणून दिले. तानाजीने पोशाख केला, गळ्यात कवड्याची माळ, डोक्याला पगडी बांधली, कमरेला समशेर धारण केली आणि रणांगणात जाणाऱ्या आपल्या पतीला ओवाळण्याकरता तानाजी मालुसरेंच्या पत्नीने ताट केलं, निरंजनी पेटवली, कुंकुम का लावलं, कपाळाला गंध लावला, दिवा प्रज्वलित झाला आणि ओवाळत असताना म्हटले, यशवंत व्हा विजयी व्हा, यशवंत व्हा विजयी व्हा. पण अचानक ताटातनी निरंजनी विजली, कुंकवाचा करंडा धाड करून जमिनीवरती कोसळला. स्वामी तुम्ही लढायला जाऊ नका. का? अहो तुम्हाला ओळख असताना ताटात निरंजनी भिजली, कुंकवाचा करंडा जमिनीवरती कोसळला, स्वामी अपशकुन झाला, तुम्ही लढायला जाऊ नका. वेडे, रणांगणात लढणारा शिपाई आहे, तो नेहमी अमर नसतो, त्याला एक ना एक दिवस मृत्यू हा ठरलेलाच आहे. तुला भीती वाटते ना? तानाजी मालुसरेने आपल्या बायकोच्या कपाळाचं कुंकू पुसलं आणि सांगितलं परत आल्यावर लावा. आणि किल्ले कोंढाणा सर करण्याकरता तानाजी मालुसरे त्या किल्ल्याच्या पायथ्याशी आले. सूर्याजी होता, तानाजी मालुसरे यांचे बंधू सूर्याजी होते, शेलार मामा होते. मावळ्यांची संघटना केली, यशवंती नावाची घोरपड तिच्या कमरेला दोर बांधला, घोरपड हातात घेतली, हळदी कुंकवाने तिची पूजा केली. तानाजी सांगू लागले, यशवंती आतापर्यंत गडावरती जाण्याकरता अनेक वेळा तुम्हाला मार्ग दाखवलेला आहे, म्हणून तुझं नाव यशवंती ठेवण्यात आलेलं आहे. आज मध्यरात्रीपर्यंत गडावरती गेली पाहिजे. यशवंतीला वंदन केलं, यशवंती घेतली, वंदन केलं, शिवाजी राजांना वंदन केलं, भवानीला वंदन केलं आणि घेतलेली घोरपड तानाजी मालुसरेंनी गडावरती फेकली. ते मुक प्राणी गडावरती चिकटलं, दोरला हासरा मारला, दोर मजबूत झाल्याची भास झाला. एक एक मावळा गडावरती जाऊ लागला. 342 मावळा गडावरती गेला आणि लटकलेली 60 माणसं गडावरती जाण्याकरता निघाली. तो दोर एका दगडाच्या कपड्याला घासू लागला, दगडाच्या कपड्याला घासून दोर सुटला आणि लटकलेली 60 माणसं दरीत कोसळून खलास झाली. तानाजीला सांगितलं, सूर्याजी दोर तुटला म्हणून थांबू नका, कल्याण दरवाजाच्या बाजूने जा, कोळी साह्य करतील, आम्ही गडावरती हल्ला चढवत आहे. मावळे गडावरती गेले आणि एक दमदार सिंह गर्जना झाली.
महादेव महादेव.